नमस्कार मित्रांनो, आमच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर मी विशाल सर पुन्हा तुमचं स्वागत करतो. आज पुन्हा एक छोटासा व्हिडिओ पण महत्त्वाचा. खूप साऱ्या परीक्षांमध्ये असे प्रश्न बघितले जातात आणि ते रिलेटेड आहेत रेशो प्रपोर्शन सोबत, रेशो अँड प्रपोर्शनचे. की जर तुम्ही असे प्रश्न बघितले असालच की जर दोन ए बरोबर तीन बी बरोबर चार सी असेल तर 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 A is to B is to C यांचे रेशो काय असायला पाहिजे. ठीक? खूप सारे विद्यार्थी गडबडतात, ॲक्च्युली काय करायचं त्यांना माहिती नसतं, पण एक शॉर्टकट याला चार पाच वेगळ्या पद्धतीने पण तयार करता येतं बरं का. की दोन ए बरोबर तीन बी वेगळे घ्या, तीन बी बरोबर चार सी वेगळे घ्या, उत्तर मिळतं ते, बट वेळ त्याला लागतो. एक एक जबरदस्त शॉर्टकट मेथड मी तुम्हाला सांगतोय की डिरेक्टली उत्तर कसं काढायचं, इन्स्टंट पाच सेकंदाचा वरही वेळ लागत नाही त्याच्या आत आतमध्ये. की फक्त इथे संख्या बघा, हा आहे दोन, हा आहे तीन आणि हा आहे चार, यांचा लसावी काढा. लसावी, बरं लसावी पण काढण्याची गरज नाही, सांगताय दोन तीन चार पैकी सर्वात मोठी संख्या कोणती तर ती मिळते चार. या चारचा एक छोटासा टेबल तयार करा ज्याच्यामध्ये दोन आणि तीन ने भाग गेला पाहिजे. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस अँड सो ऑन. या मोठ्या संख्येच्या टेबलमध्ये दोन ने आणि तीन ने भाग जाणारी सर्वात पहिली संख्या शोधा. तर चार मध्ये दोन ने भाग जातो पण तीन ने भाग जात नाही, आठ मध्ये दोन ने भाग जातो पण तीन ने भाग जात नाही, बारा मध्ये दोन ने भाग जातो आणि तीन ने पण भाग जातो. तुम्हाला कोणती संख्या मिळाली सर्वात पहिली? बारा. इनफॅक्ट हा जो बारा आहे यालाच लसावी पण म्हणतात बरं का, सरळ सरळ लसावी असा काढला जातो. तुम्हाला काढायचं आहे A is to B is to C तो किती असायला पाहिजे. तर हे जे बरोबरीचं चिन्ह जे दिसतंय ना, बरोबरी चिन्ह यांच्यामध्ये, यांचं म्हणणं असं आहे की दोन्हीची किंमत जी असेल तीच तीन बी ची असेल किंवा तीच किंमत चार सी ची असायला पाहिजे. जर याची हजार असेल तर याची पण हजार असेल आणि याची पण हजार असेल. तर आपण हा जो बारा काढलाय असं कन्सिडर करायला काहीही हरकत नाही की याची किंमत बारा, यांची पण बारा आणि यांची पण बारा, म्हणजे बरोबरीचं चिन्ह तिथे बाय डिफॉल्ट सेट होतं. तर इथे मला बारा तयार करायचे आहेत. किती तयार करायचे आहेत? बारा. तर या दोनला कितीने गुणाकार केला तर बारा येईल, तर दोनला सहाने गुणाकार केला तर बारा होतो, तर या ए ची किंमत तयार होतं सहा. या तीनला कितीने गुणाकार केला तर बारा होईल, तर तीनला चारने गुणाकार केला तर बारा, तर बी ची किंमत तयार होतं चार. आणि या चारला कितीने गुणाकार केला तर बारा, तर चारला तीनने गुणाकार केला तर बारा, म्हणजे सी ची किंमत तयार होतं तीन. काय केलंय आपण? बारा बारा जनरेट केले, म्हणजे हे झालंय तुमच्या प्रश्नाचं उत्तर. A is to B is to C. बघा ए किती आलाय that is six, B किती आलाय that is four आणि सी किती आलाय that is three. हे कुठे मिळतं ऑप्शन मध्ये त्याला चेक करणे आणि त्याला टिक करून येणे आहे बस. Six is to four is to three, option number second हे होईल तुमच्या क्वेश्चनचा आन्सर.
इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने काढला जातो बरं का हा प्रश्न. विनाकारण दोघा दोघांचे कंपॅरिझन करून मग ते A is to B, B is to C तयार केलं जातं. ही पद्धत वापरू नका. असा प्रश्न असला की बेधडक याला असं सॉल्व्ह करा. जसं इथे बघा पाच, सहा आणि दहा यांचा लसावी काढा, म्हणजे दहाचा टेबल तयार करा. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, जास्त लांब जाण्याची गरज नाही. यामध्ये मोठ्या संख्येचा टेबल दहाचा, त्यामध्ये सहा आणि पाचने भाग जाणारी संख्या बघा ही मिळते तीस. तीस तयार करा. पाचला सहाने गुणाकार केला तर तीस, तर ए ची व्हॅल्यू होईल सहा. सहाला पाचने गुणाकार केला तर तीस, बी ची व्हॅल्यू मिळतोय पाच. आणि दहाला तीनने गुणाकार केला तर तीस. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तयार होत आहे A is to B is to C equal to six is to five is to three. असं कुठे मिळतं का बघा, six is to five is to three. Yes, option number one मध्ये मिळतंय. It must be your answer, right. हा बाजूला आता टेबलही तयार करण्याची गरज पडायला नको, असं इन्स्टंट व्हायला पाहिजे. चला एखादा प्रश्न जसा हा बघूया, नऊ बारा आठ, मोठी संख्या कोणती मिळते आहे बारा. बाराचा टेबल असा काउंट करा जिथे आठ आणि नऊ ने भाग जाईल दोघांनी पण, राईट. आठ दुने सोळा, सोळा मध्ये आठ ने जाईल पण नऊ ने जाणार नाही. सॉरी, बारा दुने चोवीस, चोवीस मध्ये आठ ने जाईल पण नऊ ने जाणार नाही. बारा त्रिक छत्तीस, छत्तीस मध्ये नऊ ने जातो पण आठ ने जाणार नाही. बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मध्ये आठ ने जाईल नऊ ने जाणार नाही, राईट. बारा पंचे साठ, साठ मध्ये या दोघांनी पण जाणार नाही. बारा सकम बहात्तर, बहात्तर मध्ये जात आहे. तुमची संख्या तयार झाली आहे बहात्तर. बहात्तर तयार करा. नऊ ला कितीने गुणाकार केला आठ ने, तर हे मिळाला तुम्हाला आठ. बाराला कितीने गुणाकार केला बहात्तर, सहा ने, बी मिळतोय सहा. आणि आठ ला कितीने गुणाकार केला तर बहात्तर, तर नऊ ने, सी मिळतोय नऊ. म्हणजे A is to B is to C तुमचा तयार होतो eight is to six is to nine. असं कुठे मिळतं का बघा, eight is to six is to nine, that is here it is, right. एक छोटासा व्हिडिओ तयार केला आहे तुमच्यासाठी आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे. खूप साऱ्या परीक्षांमध्ये याच्यावरचे प्रश्न सापडतील. तुमच्यापैकी कोणी जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, शॉर्टकटचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, मित्रांना पाठवा. काही सजेशन्स किंवा काही तक्रारी असतील त्यांचं पण स्वागत आहे तुमचं. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून टाकू शकता, किंवा तुम्हाला जर एखाद्या पुन्हा एखाद्या टॉपिकवर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये टाका की सर आम्हाला या टॉपिकवर व्हिडिओ तयार करून द्या, तो सुद्धा तुम्हाला लगेच लवकर मिळेल, राईट. चला आजच्या या व्हिडिओमध्ये इतकंच. डेफिनेटली हे तुमच्या कामात येईल अशी अपेक्षा करतो. पुन्हा मी लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल यूट्यूबसाठी. तोपर्यंत thank you, thank you so much.